मॅडमजी, घरी कोणी आहे का? आत कोणी आहे? ऐकू येतंय का?
हं? कोण आहे? कोणीतरी बोलावतंय. आपण कोण?
मिस्टर सुरेश यांचं घर हेच आहे का?
हो, सुरेश माझे मिस्टर आहे. पण ते सध्या इथे नाहीयेत, कामासाठी फॉरेनला गेलेत. आपण कोण?
मी सुरेशचा मित्र आहे मॅडम. मी सुरेशसोबत काम करतो.
ओ, असं का?
सुरेशने तुम्हाला द्यायला एक वस्तू दिली आहे, ती द्यायला आलो आहे मॅडम.
ओ, त्यांनी दिलं होतं का? या ना, आत या.
ठीक आहे मॅडम. ही बॅग आहे जी सुरेशने दिलेली आहे मॅडम.
बर, द्या मला. बसा ना.
हा, धन्यवाद मॅडम.
चहा की कॉफी काय घेणार?
नाही नाही, काहीच नको.
का? आमच्या घरी चहा कॉफी काहीच नाही घेणार का?
हा, नाही नाही, तसं काही नाहीये. तुम्ही काही द्या, मी पितो. काहीही द्या.
ठीक आहे, 2 मिनिटं थांबा, मी चहा घेऊन येते. घ्या, चहा प्या.
हो, thank you. चहा टेस्टी आहे खूप.
Thank you. तुमच्यासाठी खास बनवलाय. तुम्ही माझ्या नवऱ्यासोबत काम करता ना? बरं, माझा नवरा कसा आहे तुम्ही सांगाल?
ते काय चांगलेच आहेत, फक्त तुमच्याबद्दल नेहमी बोलतात.
हं?
तुमच्याबद्दल, मुलांबद्दल सारखे नेहमी बोलत असतात.
<laughs> काही पैसे पाठवले होते का?
नाही, हे फक्त बॅग देण्याबद्दल बोलले होते, बाकी पैशांबद्दल काही नाही.
ठीक आहे.
कधी पण ते पैसे बँकेद्वारे पाठवतो असं म्हणतात. तुम्हाला पैशांची गरज असेल तर सांगा, मी देऊन जातो.
अहो, नाही नाही नाही, ते काही नकोय. गैरसमज नका करून घेऊ. मला वाटलं होतं की त्यांनी पैसे पाठवले असतील.
ठीक आहे, तसंही मी पुढच्या महिन्यामध्ये दुबईला जातो आहे. तुमच्या पतीला काही द्यायचं असेल तर माझ्याकडे द्या मॅडम, मी त्यांना देईन.
ठीक आहे, नक्की नक्की सांगेन.
ओके, हां, thank you.
ओके.
आनंद वाटला. निघतो. हां.
हां. हं.
हॅलो.
हां बोल.
हॅलो, हां बोला, कसे आहात तुम्ही?
हां मी ठीक आहे. माझा मित्र आला होता का?
हो, तुमचा मित्र आत्ताच येऊन गेला.
मी एक वस्तू त्याच्याजवळ दिली होती तुला द्यायला.
हो, आत्ताच ते सगळं देऊन गेले.
हां ठीक आहे, मी इकडे जरा महत्त्वाच्या कामात आहे, मी तुला नंतर कॉल करतो. काळजी करू नको, मी नंतर फोन करतो. काम करताना मॅनेजरनं बघितलं तर ओरडेल. काय ऐकू येतंय ना?
हो, ठीक आहे, आपण नंतर बोलू.
हां ठीक आहे ठीक आहे.
<laughs>